नमस्कार मित्र हो, स्वाध्याय सात ते बारा या चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण इयत्ता नववी विषय मराठी पाठ बारावा महाराष्ट्रावरुनी टाक ओवाळून काया या कवितेचा संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. तर मित्र हो, चला आपण या कवितेचा स्वाध्याय पाहू. या चॅनलवर नव्याने आला असेल चॅनलला सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. पाहू आपण या पाठाचा स्वाध्याय. प्रश्न पहिला आहे, वैशिष्ट्ये लिहा. त्यामध्ये पहिला प्रश्न आहे महाराष्ट्राची सांस्कृतिक वैशिष्ट्ये. नंबर एक, सोन्याची धरती खाली वर निळे आकाश. नंबर दोन, महारथींनी भूषविलेले किल्ले जिचे पोवाडे गातात. नंबर तीन, यशाचे ज्योत पाजळत ठेवणारी मंदिर. नंबर चार, अरबी समुद्र जिचे चरण धुतो. ही महाराष्ट्राची सांस्कृतिक वैशिष्ट्ये आहेत. त्यानंतरचा प्रश्न आहे, कवितेत आलेली महाराष्ट्र भूमीतील व्यक्तिवैशिष्ट्ये. तर काय व्यक्तिवैशिष्ट्ये आलीत? उत्तर, धुरंधर छत्रपती शिवराय. नंबर दोन, संत व शाहीर. नंबर तीन, धैर्यवंत शासनकर्ते वीर. नंबर चार, श्रम करणारे शेतकरी. ही कवितेत आलेली महाराष्ट्र भूमीतील व्यक्तिवैशिष्ट्ये आहेत. त्यानंतरचा प्रश्न पाहू. प्रश्न क्रमांक दोन आहे, असत्य विधान ओळखा. पहिलं विधान आहे धुरंधर शिवरायांना स्मरावे, सत्य विधान आहे. असत्यास्तव सिंग फुंकावे, हे असत्य विधान आहे. नंबर तिसरं विधान आहे स्वातंत्र्याची आण घ्यावी, सत्य विधान आहे. जन्मभूमीचे उपकार फेडावे, हे सुद्धा सत्य विधान आहे. त्याच्यामुळे ही तीन सत्य विधान आणि हे असत्य विधान, अशा पद्धतीने आपण हे लिहिलं पाहिजे. त्यानंतरचा प्रश्न आहे, कवितेतून व्यक्त झालेली महाराष्ट्राबद्दलची कृतज्ञता हा विचार स्पष्ट करा. उत्तर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे म्हणतात, महाराष्ट्र एक मंदिर आहे की ज्याच्या पुढ्यात यशाची ज्योत अखंड तेवत आहे. महाराष्ट्राची जमीन सोने पिकविणारी आहे आणि वर निळ्या आकाशाची छाया आहे. रती महारथींनी भूषवलेले गड किल्ले महाराष्ट्राचे पोवाडे गातात. अरबी समुद्र तिच्या चरणी लीन आहे. महाराष्ट्र धुरंधर शिवरायांचा, धैर्यवंत शासनकर्त्यांचा, साधू संतांचा, शाहिरांचा, कष्टकरी शेतकऱ्यांचा आणि त्यागाच्या व सामर्थ्याचा आहे.
माझ्या या प्रिय महाराष्ट्रासाठी मी छातीवर घाव झेलायला आणि जीव देण्यासाठी सुद्धा तयार आहे. अशा प्रकारे कवितेतून महाराष्ट्राबद्दलची कृतज्ञता व्यक्त झालेली आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्राची बलस्थाने तुमच्या शब्दात सांगा. उत्तर, महाराष्ट्ररूपी मंदिरात यशाची ज्योत अखंड तेवत आहे. निळ्या आकाशाच्या छायेखाली महाराष्ट्र ही सोने पिकवणारी धरती आहे. गड किल्ले हिच्या कर्तृत्वाचे पोवाडे गातात. अरबी समुद्र महाराष्ट्र भूमीच्या चरणाशी लीन आहे. ही भूमी धैर्यवान शासनकर्त्यांची, कष्टकऱ्यांची, संत महंतांची, शाहिरांची, अनेक शूर पराक्रमी योद्ध्यांनी या भूमीला वैभव प्राप्त करून दिलेले आहे. या पराक्रमाला त्यागाचे अस्तर आहे. स्वातंत्र्याचे रणसिंग फुंकून महाराष्ट्राची मान ताठ ठेवणाऱ्या छत्रपती शिवरायांच्या प्रेरणेने उज्ज्वल झालेला हा महाराष्ट्र आहे. ही महाराष्ट्राची बलस्थाने आहेत. त्यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाच, काव्य सौंदर्य. आणि त्यामध्ये पहिला प्रश्न आहे अ, <clears throat> धरध्वजा करी ऐक्याची मनीषा जी महाराष्ट्राची या काव्यपंक्तीतील विचार सौंदर्य स्पष्ट करा असं म्हटलेलं आहे. काय आहे विचार सौंदर्य? उत्तर, मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राची चळवळ सुरू झाली तेव्हा त्याला काही जणांनी विरोध दर्शवला, परंतु मराठी मनाने संयुक्त महाराष्ट्र साकार करण्याचा ध्यास घेतला होता. निष्ठेने हे कार्य मराठी माणसे करत होती. त्यांच्या एकजुटीमध्ये फूट पडू नये म्हणून शाहीर म्हणतात की ऐक्याचा हा झेंडा हातात घ्या, संपूर्ण महाराष्ट्राची ही मनोकामना पूर्ण करण्यासाठी कटिबद्ध होऊया. त्यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आ, कवितेतून व्यक्त होणाऱ्या रसाचे तुमच्या शब्दात सोदाहरण वर्णन करा असं म्हटलेलं आहे. आणि याचं उत्तर आहे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी मराठी मन आंदोलनासाठी जागृत करण्याकरिता या कवितेमध्ये वीररसाचे मुक्तपणे वावर केला. कंबर बांधून उठ घाव झेलाया, महाराष्ट्रावरून टाक ओवाळून काया या ओळीत शाहिरांनी मर्द मराठी मनाला प्राणपणाने व मर्दुमकीचे आव्हान केले आहे. शिवरायांच्या कर्तव्याची ग्वाही दिली आहे. करी कंकण बांधून साचे, पाऊले टाक हिमतीची आणि घे आन स्वातंत्र्याची, अशा प्रकारच्या ओळीमधून ओजगुण ओतप्रोत भरला आहे.
त्यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सहा, अभिव्यक्ती. तुम्हाला जाणवलेल्या महाराष्ट्रातील अभिमानास्पद बाबींचे वर्णन करा. उत्तर, महाराष्ट्र संतांच्या शिकवणीने पावन झालेली भूमी आहे. येथे पराक्रमाची व त्यागा त्यागाची गाथा लिहिली गेली. विद्येचा उगम व प्रसार महाराष्ट्रातून सुरू झाला. भारताची सांस्कृतिक व ऐतिहासिक जडणघडण महाराष्ट्राने केली. औद्योगिक व सामाजिक क्रांतीचे महाराष्ट्र माहे माहेरघर आहे. महात्मा गांधी, लोकमान्य टिळक, महात्मा फुले, बाबासाहेब आंबेडकर या थोर विभूतींनी महाराष्ट्राचे वैचारिक वैभव व सामाजिक समता जोपासली. सत्य, शिव, सुंदर या मूल्यांची जपवणूक करणे हे महाराष्ट्राचे ब्रीद आहे. धन्यवाद मित्र हो. या चॅनलवर नव्याने आला असेल चॅनल सबस्क्राईब करा, अधिक अधिक मित्रांना चॅनल शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.